गित्ते परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण इथं सर्वजण उपस्थित राहिला. या दोन्ही परिवाराच्या वतीनं आणि या दोन्ही परिवाराचा एक सदस्य या नात्यानं मी आपल्या सर्वांचं आजच्या या शुभविवाह प्रसंगी मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर आज आगळा वेगळा आनंद सोहळा मला याच्यासाठी वाटतो आहे की तळेगावचं आणि चंदनवाडीचं हे तिसऱ्या पिढीतलं नातं एकाच कुटुंबामध्ये या ठिकाणी तिसऱ्यांदा होत आहे. चिरंजीव विष्णू सो चंद्रभागा आणि सूर्यभान हनुमंतराव मुंडे यांचे कनिष्ठ चिरंजीव आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी श्रुतिका सो राधाताई व बाळासाहेब श्रीधरराव गित्ते यांची सुकन्या आज सबल्या आपल्या सर्वांच्या साक्षीनं विवाह बंधनामध्ये बांधल्या जाते. मी या नवदाम्पत्यास आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, या भागाचा लोकप्रती या नात्यानं, या दोन्ही कुटुंबाचा सदस्य या नात्यानं, या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं मनपूर्वक शुभाशीर्वाद देतो. खरं तर काही वर्षापर्यंत आम्ही शुभाशीर्वाद देत नव्हतो, शुभेच्छा देत होतो. आता नानांच्या दुसऱ्या चिरवान चिरंजीवाचं आपल्या एका सहकार्याचं लग्न झाल्यानंतर आपण सुद्धा आता आशीर्वाद द्यायला काय हरकत नाही, एवढं वय आपलं नक्कीच झालं असं मला वाटायला लागलं. त्यामुळं आपल्या सर्वांच्या वतीनं या नवदंपत्यास प्रभू वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, आयु आरोग्याचं, ऐश्वर्य संपन्न समाजसेवेचं. आणि ही तिसरी पिढी आहे, म्हणजे मी सहज विचारत होतो की कसं हे नातं आहे, तर बाळाचे मामा सूर्यभान नाना आणि बाळाची कन्या आता सूर्यभान नानाच्या मुलाची पत्नी, आणि त्याच्या अगोदरचे नातं असं आहे की नानाची आत्या बाळाच्या आजोबांना, बरोबर चुकत नाही, असा सगळं तिसऱ्या पिढीचं एक एक नातं एक एक आणि एवढ्या वैभवशाली. मी म्हणलं हे लग्न एवढं मोठं आपण घेतलंय तर ते इथं का घेतलंय, तर मला आज कारण कळालं की हे नातं तिसऱ्या पिढीचं या मातीतलं आहे, तर या मातीतच शुभविवाह व्हावा ही दोन्ही कुटुंबाची इच्छा होती. आणि अनेक संकट कालपासून दोन दिवस झालं आली, तरी सुद्धा आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सर्वजण शुभाशीर्वाद द्यायला आलात. या लग्न कार्यात अनेक अडथळे निर्माण झाले, पण चांगलं घडायचं असल्यानंतर अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. तसं आजच्या या शुभ कार्यामध्ये सुद्धा काही अडथळे आले ते नक्कीच या नवदाम्पत्याचं जीवन सर्व अडचणीमुक्त होईल ही सदिच्छा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं, इथं आलेल्या महंतांच्या वतीनं त्यांनी तर शुभाशीर्वाद दिलेत, त्या महंतांचं पण मी स्वागत करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचंही मी स्वागत करतो आणि पंकजाताईंना विनंती करतो की आपण शुभाशीर्वाद द्या.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.